दादाजी भुसे यांची जबाबदारी मालेगावच्या शिवसैनिकांनी घेतली खांद्यावर. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची जबाबदारी मालेगावच्या शिवसैनिकांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली आहे. मालेगाव तालुक्यातील चंदनपुरी, शेंदुर्णी आदी गावात शिवसैनिकांचा अनोखा उपक्रम. शिवसैनिकांनी जिल्हा परिषद शाळेत जाऊन विद्यार्थ्यांची पाहणी करत विद्यार्थ्यांच्या हाताच्या बोटाची वाढलेली नखे कापली, तर केस वाढलेल्या विद्यार्थ्यांचे केसही कापली. शाळेची पाहणी करत विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण, राहणीमान देण्यासाठी शिवसैनिक प्रयत्नशील राहणार, असे यावेळी बोलताना त्यांनी सांगितले. बघूया सविस्तर. S9 TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आणि स्वच्छता बाळगली पाहिजे. यामुळे आपण दररोज दर रविवारी नखं कापली पाहिजेत, केसांची निगा ठेवली पाहिजे, दररोज भांग पाडून आली पाहिजे. आपला जो गणवेश आहे तो गणवेशसुद्धा स्वच्छ धुतलेला असावा, म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची आणि आपला परिसर, आपलं घर, आपली शाळा हे सर्व व्यवस्थित स्वच्छतेबद्दल आपण नियम पाळायचे आणि
महायुतीच्या माध्यमातून शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी ही नामदार दादासाहेब भुसे यांच्यावर देण्यात आलेली आहे. त्या अर्थाने ती जबाबदारी पूर्ण मालेगाव तालुक्यावर आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज चंदनपुरी जिल्हा परिषद शाळेत चंदनपुरीतील सर्व शिवसैनिक, युवा सैनिक यांच्या माध्यमातून मराठी शाळेत येऊन ज्या विद्यार्थ्याचे केस वाढलेली होती त्यांची केसं कापण्यात आली, ज्या विद्यार्थ्यांची नखं वाढलेली होती त्यांची नखं कापण्यात आली. तसेच प्रत्येक विद्यार्थ्याला सूचित करण्यात आलेले आहे की प्रत्येक विद्यार्थ्याने स्वच्छ आंघोळ करून कपडे घालून रोज नियमित शाळेत यायचं आहे. ज्या अर्थाने ती जबाबदारी दादासाहेब भुसेंवर आहे, तशीच ती जबाबदारी मालेगाव तालुक्याच्या प्रत्येक शिवसैनिकावर देखील आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा उपक्रम आम्ही राबवला आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.